नमस्कार सर. महत्त्वाचं म्हणजे गेले चार दिवस रत्नागिरीत एक मोठं वादळ निर्माण झाले. आपले भाजपचे माजी आमदार बाळ माने हे एक उबाठा गटात किंवा शिं उद्धव ठाकरेंच्या गटात जात आहेत याबाबत उलटसुलट चर्चा आहेत. दुसरं म्हणजे ते परवाच नुकतेच मातोश्रीवर जाऊन आले. आणि तिसरं म्हणजे या संदर्भात त्यांनी कसलाच खुलासा केला नाही, नेमकं होय की नाही. आपण भाजपचे जिल्हाध्यक्ष आहात, नेमकं काय कारण आहे आणि नेमकं प्रकरण काय?
मीच आपल्या चॅनलमधून पाहिलं की ते मातोश्रीवर गेल्याचं वाचनात आलं माझ्या. परंतु मा कालच्या दिवशी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये सन्माननीय माजी आमदार बाळासाहेब माने साधारणपणे दोन तास पक्षाच्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यामुळे ते मातोश्रीवर गेले की नाहीत हे ते सांगू शकतील, परंतु ते काल आमच्या पक्षाच्या बैठकीला दोन तास होते आणि संपूर्ण संघटनेचा आढावा चालू होता.
मग आपल्याला वाटतंय की ते भाजपचे अजूनही कार्यरत आहेत किंवा काम करतील भविष्यात?
शंभर टक्के आमचे नेते आहेत ते.
म्हणजे ते भाजपमध्ये आहेत?
हो, हंड्रेड पर्सेंट आहेत. म्हणजे काय,
नाही, कारण या संदर्भात बाळासाहेब मानेंना उद्धव ठाकरेच्या गटात घ्यायचं की नाही या संदर्भात रत्नागिरी जे मतदारसंघातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक येत्या तीन दिवसात उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलवलेली आहे. तर या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून बाळासाहेबांनी येस म्हटलं असेल किंवा तो आदेश दिला असेल असं आपल्याला वाटतं का?
कसं आहे, बाळासाहेब माने गेले चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्यांच्या वडिलांपासून. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी दोन हजार चारपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, परंतु त्यानंतर ते लोकप्रतिनिधी नसताना सुद्धा आजपर्यंत चोवीसपर्यंत ते काम करतायत. ते पक्षीय च्या दृष्टी पक्षाच्या दृष्टीनं करतायत किंवा त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून करतात, परंतु ते कार्यरत आहेत. अशा वेळी भारतीय जनता पार्टीची आमची मागणी अशी आहे की रत्नागिरी दक्षिण जिल्ह्यामध्ये ह्या तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, यातील एक विधानसभा मतदारसंघ हा आम्हाला मिळावा आणि आमचा जो पाठीशी आमच्या असलेला संघ परिवार जो आहे त्या परिवाराची पण भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी कुठेतरी आधार मिळण्याकरता एक जागा तरी भारतीय जनता पार्टीला रत्नागिरीतली एक जागा म्हणजे दक्षिणमधली आणि उत्तरमधली एक जागा अशी मिळणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून बाळासाहेब माने एवढे वर्ष प्रयत्न करतायत, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करतात, त्यामुळे त्यांच्याकडे बघून आम्हाला असं वाटतं की आम्हाला एखादी विधानसभेची जागा त्यांच्या रूपाने मिळावी.